नमस्कार मित्रांनो, तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये सगळ्यात हेल्दी जर साईन असेल की तुम्ही सेक्च्युअली फिट आहे का नाही आहे, तर ते असेल मॉर्निंग erection. त्याला मी मॉर्निंग वूड पण म्हणतो किंवा मॉर्निंग erection. कारण की मॉर्निंग erection काय येणं गरजेचं असतं आणि ते काय इंडिकेट करतं आणि त्याची कारणं काय आहेत आणि जर येत नसेल तर त्याचे कारणं काय आहेत आणि त्याच्यावर उपचार काय आहेत, या सर्व विषयी आपण या विषया व्हिडिओद्वारा आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने काउन्सिलिंग करण्याचा आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी तुम्हाला व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी यूट्यूब तुम्हाला व्हिडिओचे चॅनल चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत माझे व्हिडिओ प व्हिडिओ पोहोचले पाहिजेत आणि त्यांना काही ना काही नॉलेज भेटलं पाहिजे, त्यांना बेनिफिट झालं पाहिजे. हाच या व्हिडिओद्वारा बनवण्याचा माझा एकमेव उद्देश असतो. तर चला तर मित्रांनो, चालू करूया आजचा जो आपला विषय आहे की morning erection, that is the one of the healthiest sign of your sexual life. जर तुम्हाला मॉर्निंग erection जर प्रॉपर येत नसेल तर काहीतरी तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये काहीतरी घोळ आहे हे तुम्ही समजून जायचं. मॉर्निंग erection हे मी कबूल करतो की यंग एजमध्ये जास्त येतात आणि जसं जसं वय पंचेचाळीसच्या नंतर पुढं सरकतं तेव्हा तेव्हा इरेक्शन कमी होतात. कारण की after the age of forty five आपलं अँड्रोपॉज चालू होतं आणि आपल्याला टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं सिक्रेशन जे असतं, आपल्या रक्तामध्ये जे प्रमाण असतं ते कमी कमी होत जा गेल्यामुळं आपल्याला मॉर्निंग erection थोडं कमी येतं. मित्रांनो, after the age of forty five काही वेळा ओबेसिटीमुळं किंवा काही मानसिक आजारामुळं किंवा जास्त विचार करत असेल किंवा रात्री रात्रभर तोंड उघडं करून घोरत असेल तर त्याला मॉर्निंग erection येणार नाही. कारण की तोंडाने श्वास घेतल्यामुळं, ते नाकाने न घेतल्यामुळं त्यांना जे नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या रक्तामध्ये चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी पाहिजे ते मिळत नाही आणि त्याच्यामुळं जे रात्री त्याला आम्ही स्लीप ॲपनिया म्हणतो, जे लोक घोरतात किंवा ज्यांची झोप बरोबर होत नाही त्यांना मॉर्निंग erection येणार नाही. दुसरं साईन आहे की यंग एजमध्ये तुम्हाला जर मॉर्निंग erection येत नसेल तर त्याला मुख्य कारण असतं की तुमच्या मनामध्ये काहीतरी अँझायटी आणि डिप्रेशन आहे आणि तुमच्या अँझायटी आणि डिप्रेशनमुळं जेव्हा तुमच्या मनामध्ये किंवा माइंडमध्ये जर तुमचे सेक्च्युअल थॉटच येत नसतील किंवा रात्रभर तुम्ही त्या थॉटबद्दल काही विचारच केला नसेल तर तुम्हाला मॉर्निंग erection येण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातात. म्हणून यंग एजमध्ये हे जनरली सायकोलॉजिकल असतात आणि after the age of forty five जर तुम्हाला विचारलं तर हे ऑर्गॅनिक कॉज याला कारणीभूत असतात. त्याला डायबिटीस पण आहे, ओबेसिटी पण आहे, ब्लड प्रेशर पण आहे आणि काही मानसिक कारणं पण आहेत. तर मित्रांनो, जसं जसं तुम्ही म्हणजे वयाच्या पुढं पुढं पंचेचाळीसच्या पुढं जाणार तसे तसे मॉर्निंग erection कमी होताना दिसून येतात आणि that is good sign, not bad sign. पण जसं तुम्हाला मॉर्निंग erection येणं कमी झालं तेव्हाच तुम्ही जर आमच्याकडे आलात तर आम्ही तुमच्या सगळ्या तपासण्या करून, सगळ्या टेस्ट करून तुम्हाला चांगलं चांगला उपचार देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो. पण असं जर मॉर्निंग erection येत नसेल तर त्याला एक काय होतं की जेव्हा केव्हा तो इंटरकोर्स करायला जाणार त्याला इरेक्शन तर प्रॉपर येणार, पण नेमकं जेव्हा इंटरकोर्स करण्याची पाळी येणार तेव्हा लूज होऊन जाणार, रिव्हर्स होऊन जाणार किंवा आतमध्ये टाकल्या टाकल्या लूज होऊन जाणार किंवा रिव्हर्स इरेक्शन होऊन जाणार. हे खूप कॉमन समस्या आहे आणि याच्यासाठी तुम्हाला आमच्या क्लिनिकमध्ये यावं लागतं. प्रॉपर सायकोलॉजिकल ॲनालिसिस, काउन्सिलिंग करून, प्रॉपर उपचार करून जर ट्रीटमेंट घेतलं तर तुम्हाला चांगलं चांगल्या याच्यावर पण ट्रीटमेंट मिळू शकतं. तर मित्रांनो, जर हेल्दी साईन आपल्या लाईफमध्ये असेल तर मॉर्निंग erection आहे. तुम्हाला जर मॉर्निंग erection येत नसतील तरी तुम्ही केव्हा माझ्या क्लिनिकला भेट द्या. मी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करून प्रॉपर ट्रीटमेंट द्यायचा नेहमीच प्रयत्न करतो, करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.